जय शिवराय सर्वांना. आज मी तुम्हाला पुण्याच्या Tulapur या ठिकाणी घेऊन जाणार आहे. इथे माझे शंभूराजे राहतात. तेच शंभूराजे ज्यांचा जन्म झाला आणि ते आईच्या दुधाला पोरखे झाले. कोवळ्या वयात ज्यांचं श्राद्ध घातलं गेलं. मोठे होत असताना नको नको ते आरोप त्यांच्या वाट्याला आले. स्वराज्यावरती आबाळाभर संकट आली तेव्हा वडिलांचा निरोप त्यांच्या नशिबी आला. एवढं सहन करूनही ते पुढे तलवार घेऊन गनिम कापायला निघाले तर मागे आपल्याच लोकांची कारस्थानं चालू झाली आणि त्यांचा शेवटही असा झाला की एका क्षणासाठी मृत्यूलाही भीती वाटली असेल. एवढं दुःख नशिबाला येऊनही ते थांबले नाही. उभ्या आयुष्यात त्यांनी 4 वैचारिक ग्रंथ लिहिले. एवढ्या लढाया लढल्या, त्यात एकातही पराभव नाही. आता तुम्हाला जर खसल्यासारखं वाटत असेल तर इथे या आणि नतमस्तक व्हा. तुम्हाला तुमची संकट नक्कीच कमी वाटतील. तर तुम्हाला माहित आहे हा व्हिडिओ कुणाला पाठवायचा आहे.
माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा.